नमस्कार, the Riya's kitchen मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. आपण दिवाळीची फराळाची सिरीज चालू केलेली आहे आणि आज 6वा दिवस आहे. आज आपण 6वा पदार्थ बनवणार आहोत. आज आपण भाजणीची चकली बनवणार आहोत. भाजणी बनवून त्याच्यापासून 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण भाजणी बनवणार, त्याची चकली बनवणार आहोत. अगदी तुम्हाला चकली बनवायचं कठीण वाटत असेल किंवा तुमची चकली फसत असेल किंवा नरम पडत असेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण की यानंतर तुमची चकलीची रेसिपी कधी फसणार नाही. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपण आता भाजणी बनवून घेऊया चकलीची. मी इथं अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. ग्रॅममध्ये बघायला गेलं ते 500 ग्रॅम तांदूळ आहेत आणि वाटीने बघायला गेलं ते 4 वाटी तांदूळ आहेत. तांदूळांना चांगलं भाजून घ्यायचे, कलर पण चेंज झाला नाही पाहिजे आणि तांदूळ पण कच्चे राहायला नकोय. मी इथं कोलम तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही रेशनचे वापरले तरी चालेल. इथं तांदूळ छान पद्धतीने भाजून झालेला आहे, खूप छान भाजला गेला आहे आणि कलर पण चेंज झालेला नाही. आपण जे पण पदार्थ भाजणार आहोत त्यांचा आपल्याला कलर अजिबात बदलू द्यायचा नाही आणि खमंग बी भाजलेच गेले पाहिजे, जेणेकरून आपली चकली खराब होणार नाही, लॉंग टाईम जशीच तशी राहील आणि खाताना पण खूप छान लागेल, कुरकुरीत. इथं मी चणा डाळ घेतलेली आहे 300 ग्रॅम. बघू शकता चणा डाळला पण चांगलं खमंग भाजून घ्यायचंय. तुम्ही चणा डाळीच्या जागेवर डाळी पण घेऊ शकता, जे आपण चिवड्यामध्ये नमकीनमध्ये वापरतो ते. मी इथं 100 ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. वाटीमध्ये बघायला गेलं तर एक वाटी आहे. हिला पण मस्त लो फ्लेमला खमंग भाजून घ्यायचे. बघू शकतात खूप छान पद्धतीने भाजली गेलेली आहे आणि आपल्याला सर्व जिन्नस कॉटनच्या कपड्यावर टाकायचे, जेणेकरून भाजलेल्या वस्तूला खालून घाम वगैरे येणार नाही, ओलसरपणा पण लागणार नाही, जेणेकरून आपली भाजणी खूप छान पद्धतीने होईल. मी तर त्याच वाटीने 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. ग्रॅममध्ये बघायला गेलं ती 100 ग्रॅम मूग डाळ आहे. मूग डाळला पण चांगलं भाजून घ्यायचं आहे.
आता मी त्याच वाटीने इथे अर्धी वाटी साबुदाणे घेतलेले आहे. साबुदाणे मी इथे 50 ग्रॅम घेतलेले आहेत. साबुदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. साबुदाण्याने आपली चकली खूप कुरकुरीत बनते आणि खायला पण खूप छान लागते. मी इथे 1 वाटी पोहे घेतलेलं आहे. पोहेला पण चांगलं कुरकुरीत भाजून घ्यायचे. पोहे अजिबात वातड वगैरे राहायला नको आहे. मी 100 ग्रॅम पोहे घेतलेलं आहे, जे आपण रोज ब्रेकफास्टमध्ये बनवतो तेच पोहे आहे. बघू शकतात पोह्याचा पण अजिबात कलर वगैरे चेंज झालेला नाही आहे खूप छान पद्धतीने भाजलं गेलेलं आहे. मी तुम्हाला पुढे दाखवेलच. आपले सर्व साहित्य भाजून आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर व्यवस्थित वेगवेगळं काढून घ्यायचं आहे. अजिबात मिक्स वगैरे करायचं नाही आहे. मी इथे अर्धी वाटी धने घेतलेले आहेत. ग्रॅममध्ये बघायला गेलं तर हे 50 ग्रॅम धने आहेत. धन्यांना पण खूप छान पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. बघू शकतात मी इथं आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि कढई खूप गरम झालेली. त्याच कढईमध्ये मी जिरे पण भाजून घेते. बघायला गेलं तर हे ब्रेकफास्ट स्पूनने 2 स्पून जिरे आहे आणि ग्रॅममध्ये बघायला गेलं तर हे 10 ग्रॅम जिरे आहे. जिऱ्याला पण छान स्मेल येतो तोपर्यंत खमंग भाजून घेतलेलं आहे. आता आपले सर्व जिन्नस इथं भाजून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. मी या पद्धतीने काढून घेतलेले आहेत एक कॉटनच्या कपड्यावरती. बघू शकतात पोहे किती छान पद्धतीने चुरलं जात आहे. एवढं कुरकुरीत भाजलं गेलं पाहिजे. आणि खाली कॉटनच्या कपड्याखाली आपल्याला पेपर टाकायचा आहे, जेणेकरून ओलावा वगैरे यायला नको आहे आणि आपली भाजणी थोडी पण ओली नाही झाली पाहिजे. बघू शकतात हे सर्व आपल्याला एका गिरणीमधून दळून आणायचं आहे. अगदी आपण बेसन पीठ वगैरे दळतो त्या पद्धतीने नाही दळायचं आहे. बाजरीचं पीठ, ज्वारीचं पीठ असतं त्या टाईप आपल्याला दळायचं आहे. आपलं हे भाजणीचं पीठ दळून झालेलं आहे. मी 2 वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. ग्रॅममध्ये बघायला तर गेलं तर हे पाव किलो आहे, म्हणजे 250 ग्रॅम आहे. आता आपण त्याच्यात सर्व आपले मसाले वगैरे ॲड करून घेऊया. इथं मी 2 स्पून लाल तिखट, 3 स्पून पांढरे तीळ, पाव स्पून इथं मी हिंग वापरलेला आहे आणि हाफ स्पून इथं आपण हळद वापरलेली आहे. हळद थोडी जास्तच वापरायची, जेणेकरून खायला पण आणि चकली दिसायला पण खूप छान दिसते. आणि चवीनुसार नमक. आपलं चकलीचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता आपण गॅस ऑन करून घेऊया आणि ज्या वाटीने मी इथं पीठ मोजलेलं आहे त्याच वाटीने मी इथं 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ब्रेकफास्ट स्पूनने 2 स्पून तेल घेतलेलं आहे. आपल्याला छान पद्धतीने उकळी आणायची आहे. बघू शकतात इथं व्यवस्थित उकळी आलेली आहे. बघू शकतात तुम्ही. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊया.
इथं खास करून लक्ष द्यायचं आहे की जेणेकरून आपण जेव्हा प्रीमिक्स ॲड करणार त्या टायमाला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे, जेणेकरून आपल्या पिठामध्ये गाठी वगैरे होणार नाही, पीठ जास्त कडक वगैरे होणार नाही, एकदम सॉफ्ट राहणार. बघू शकता तुम्ही खूप छान पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये सर्व साईडला आपलं पाणी वगैरे मिक्स झालं पाहिजे. तुम्ही तेलाच्या जागेवर बटर किंवा लोणीही यूज करू शकतात. 2 स्पून अमूलचं बटरही वापरलं तर खूप छान टेस्ट येतो चकलीला. मी तर तेलाचा वापर केलेला आहे.
इथं अगदी 2 ते 3 मिनिट खूप छान पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने व्यवस्थित मिक्स केलं तर पुढं जाऊन आपल्याला पीठ मळायला जास्त मेहनत वगैरे करावी लागणार नाहीये.
इथं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याला आपण 5 मिनिटं वरून झाकण ठेवून रेस्ट करण्यासाठी ठेवून घेऊया,
जेणेकरून थोडं स्टीम लागेल. 5 मिनिट नंतर मी ताटामध्ये काढून घेतलेलं व्यवस्थित मळून घ्यायचे.
आहे. आता आपल्याला
जास्त गरम असेल तर तुम्ही डायरेक्ट मॅशरने पण मॅश केलं तरी चालेल. मी हातानेच करते. बघू शकता तुम्ही एक गरम आहे पण पाहिजे तेवढं हाताला चटके बसतं असं पण गरम नाही आहे, म्हणून मी हातानेच करून घेते. तुम्ही पावभाजी वगैरे बनवतो ते मॅशरने पण मॅश केलं तरी चालेल, त्याच्याने पण खूप छान मॅश होतं. आता जेवढ्याची आपल्याला चकली बनवायची तेवढं आता खूप छान पद्धतीने आपल्याला अजून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट झालं पाहिजे. या पद्धतीने पीठ झालं पाहिजे आपलं चकलीचं, जेणेकरून चकली तुटणार वगैरे नाही आणि तेलात पण सुटणार नाही. मी इथं 2 ते 3 प्लेट घेऊन घेतलेले आहेत. आता त्यांच्यावर आपण एक एक करून चकली पाडून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने आपली चकली पण बनते, अजिबात तुटत वगैरे नाहीये अर्ध्यामध्ये.
चकली बनवताना
सुरुवातीचं तोंड आणि शेवटीचं तोंड व्यवस्थित दाबून घ्यायचे, जेणेकरून तेलामध्ये चकली मोकळी होणार नाही, जसाच तसा आकार राहील चकलीचा. म्हणून आपल्याला चकलीचे दोघं साईडचे
तोंड व्यवस्थित बंद करून घ्यायचे.
बघू शकतात किती छान पद्धतीने आता आपल्या चकली होते, किती दिसायला सुंदर पण दिसत आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. इथं मी तिसरी चकली बनवते, बघू शकता तुम्ही खूप छान पद्धतीने पडतायत आणि जास्त मेहनत वगैरे बी करावी लागत नाहीये. भरपूर जणांना वाटतं की चकली बनवायचं खूप अवघड असतं, पण व्यवस्थित मेजरमेंट करून साहित्य मोजून वगैरे घेतलं तर खूप छान पद्धतीने चकली बनते आणि अगदी तुम्ही पहिल्या प्रयत्नामध्ये बी बनवू शकतात. मी एकासोबतच भरपूर चकली बनवून घेते. आपलं दुसऱ्या साईडला तेल पण गरम होत आहे, तोपर्यंत जेवढे होतील तेवढे आपल्याला चकली बनवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही इथे तेल पण चांगलं गरम झालेलं आहे आणि मी तर 7 ते 8 चकली पण बनवून घेतलेले आहेत. आता आपण 2-2 3-3 करून तळून घेऊया, जेवढे तेलात बसतील त्यानुसार. चकली तळताना गॅसची फ्लेम अगदी मंद असायला पाहिजे, जेणेकरून आपली चकली तेलात टाकताच डायरेक्ट लाल वगैरे व्हायला नको आहे, म्हणून गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. तेलात टाकल्यानंतर चकली डायरेक्ट खूप तेलाचे बुडबुडे येतात, त्यानुसार गॅसची फ्लेम तुम्ही लो टू मिडियम करू शकतात, डायरेक्ट हाय वगैरे करायची नाही गॅसची फ्लेम. बघू शकतात किती छान पद्धतीने मी मीडियम फ्लेमलाच चकली तळून घेतलेली आहे. परत आपण आता राहिलेली चकली पण तळून घेऊया. बघू शकतात मी गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे आणि जेव्हा चकली वरती येते तेव्हाच मी गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे. बघू शकतात तुम्ही. या पद्धतीने चकली तळली तर खूप छान कलर पण येतो आणि आतून चकलीला खूप छान पोकळी पण येते आणि भरपूर दिवस खुसखुशीत चकली राहते, अगदी नरम वगैरे पडत नाही. बघू शकतात मी एका साईडला तळून पण घेते आणि राहिलेली चकली पण बनवून घेते, जेणेकरून आपलं काम फटाफट होईल. बघू शकतात किती छान कलर चेंज होतो. चकलीची एक बॅच तळायला मिनिमम 6 ते 7 मिनटं लागतात, अगदी लो टू मीडियम फ्लेमला तळली तर. चकली तळताना खास काळजी घ्यायची की गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, डायरेक्ट हाय वगैरे करायची नाही आहे. माझी कढईचं बुन थोडं पातळ आहे म्हणून मी लो टू मीडियमलाच तळते. तुमची कढई जर जाडबुडाची असेल तर तुम्ही अगदी मीडियम फ्लेमला तळली तरी चालेल, खूप छान पद्धतीने तळली जाईल. बघू शकता तुम्ही आपली सेकंड बॅच पण तळून झालेली आहे.
आणि किती छान कलर आलेला आहे आणि बघू शकता तुम्ही आपली चकली तेलामध्ये सुटलेली वगैरे नाहीये आणि चकली बनवताना थोडी पण तुटली वगैरे नाहीये. मी तुम्हाला भरपूर चकल्या बनवून दाखवलेल्या आहेत. असेच करून मी सर्व चकल्या बनवून आणि तळून पण घेतलेल्या आहेत. इथं मी पाव किलोची चकली बनवलेली आहे, म्हणजे टोटल 250 ग्रॅमची चकली बनवलेली. बघू शकतात किती खुसखुशीत आपली चकली झालेली आहे. मी तुम्हाला तोडून पण दाखवते किती छान पद्धतीने तुटलेली आहे आणि आत खूप नळीसारखी पोकळ आहे आणि खायला खूपच छान आहे. अगदी तुम्हाला तोंडाला टेस्ट नसेल ना तरी तोंडाला टेस्ट आहे, एवढी खायला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर फॅमिली सर्कलमध्ये, फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटूया अशाच दिवाळीच्या फराळाच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.